नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. नुकतंच आपण इयत्ता दहावी गणित भाग 1 चे प्रकरण या ठिकाणी बघत आहोत, जी मुलं मराठी मीडियमला आहेत त्यांच्यासाठी. आताच आपण वर्गसमीकरण हे प्रकरण या ठिकाणी बघत आहोत. आज लेक्चर नंबर 6 आहे आणि आजच्या लेक्चरमध्ये आपण सरावसंच 2.5 पूर्ण सोडवणार आहे. ठीक आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, कारण प्रत्येक गणित हे वेगळ्या पद्धतीचं आहे आणि या सराव संचामधील गणित तुम्हाला बोर्ड एक्झामला विचारली जाण्याची शक्यता आहे. त्यामुळं आणि या आधीचे जर व्हिडिओज बघायचे असतील तर त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, लेसन वाईज प्लेलिस्ट केलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले नवीन आलेले व्हिडिओ आहेत त्याची नोटिफिकेशन्स तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. ठीक आहे, तर बघूया सरावसंच 2.5. आता याच्याशी रिलेटेड असणारी जी माहिती आहे ती आपण कालच्या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे आणि तो जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल तर हा व्हिडिओ तुम्हाला सोडवायला सोपा जाईल. ठीक आहे, म्हणजे सरावसंच सोडवायला सोपा जाईल. पहिला प्रश्न आपल्याला काय दिलेला आहे बघा, खालील रिकाम्या चौकटी भरा. आपल्याला रिकाम्या जागा दिलेल्या आहेत आणि त्या रिकाम्या जागा आपल्याला या ठिकाणी भरायच्या आहेत. पहिला प्रश्न आहे आपला, वर्गसमीकरण दिलेलं आहे x वर्ग अधिक bx अधिक c असं दिलेलं आहे. आता बघा, b वर्ग वजा 4ac म्हणजे विवेचकाची किंमत या ठिकाणी दिलेली आहे ती आहे पॉझिटिव्ह, म्हणजे धन संख्या दिलेली आहे 5. आणि दुसरा आहे आपल्याला b वर्ग वजा 4ac आणि त्याची किंमत आपल्याला काय दिलेली आहे वजा 5. आता ज्या वेळेला धनसंख्या येतात त्यावेळेला मुळांचे स्वरूप हे काय असतं, तर असमान व वास्तव संख्या हे काय असतं, मुळांचे स्वरूप असतं. आता इथं बघा b वर्ग वजा 4ac बरोबर वजा 5 दिले आपल्याला, बरोबर आहे. म्हणजेच अशा वेळेला मुळांचे स्वरूप हे काय असतं, तर त्यावेळेला आपल्याला मुळं काढता येत नाहीत, म्हणजेच मुळांचं स्वरूप हे काय असणार आहे आपलं, वास्तव संख्या नाही. ठीक आहे, हे आपण कालच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये बघितलेलं आहे, त्यामुळे कालचा व्हिडिओ एकदा नजरेखालून घाला. मुळांची बेरीज ही किती दिलेली आहे, वजा 7. मुळांची बेरीज म्हणजे अल्फा अधिक बीटा बरोबर किती दिलेले आहे, वजा 7 दिलेले आहे, बरोबर आहे. त्याच पद्धतीनं मुळांचा गुणाकार हा किती दिलेला आहे आपल्याला, 5 दिलेला आहे, म्हणजे अल्फा गुणिले बीटा बरोबर किती दिलेले आहे, 5. आता वर्गसमीकरण आपण लिहितो, म्हणजेच बघा रफ मध्ये घेतलं तर इथं असतं x वर्ग वजा कंसात अल्फा अधिक बीटा x अधिक अल्फा बीटा बरोबर 0, हे आपलं काय आहे वर्ग समीकरणाचं स्वरूप आहे, बरोबर आहे. आता वर्गसमीकरण लिहिताना हे x वर्ग तसेच लिहायचेत आपल्याला, हे वजा चिन्ह इथले वजा 7 आहेत ते या ठिकाणी टाकले तर वजा वजा या ठिकाणी काय होणार आहे, अधिक 7 झाले आणि हे x अधिक अल्फा बीटा म्हणजेच किती आहे, 5 आहे आणि बरोबर 0. हे झालं आपलं वर्गसमीकरण. ठीक आहे. आता जर तुम्हाला चिन्हांचे नियम माहिती नसतील किंवा गुणाकार भागाकारात कसे वापरायचे, बेरीज वजाबाकीमध्ये कसे वापरायचे हे सुद्धा माहिती नसेल तर त्याचाही व्हिडिओज आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही बघू शकता, त्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. तिसरा प्रश्न बघतोय आपण, जर अल्फा व बीटा ही खालील वर्ग समीकरणांचे मुळे असतील तर, आता अल्फा आणि बीटा ही वर्ग समीकरणांची मुळे असतील तर, ठीक आहे. आता इथं बघा 2x वर्ग वजा 4x वजा 3 बरोबर 0 हे आपलं वर्ग समीकरण दिले, बरोबर आहे. आता अल्फा आणि बीटाच्या किमती काढायच्या झाल्या तर इथं बघा अल्फा अधिक बीटा बरोबर वजा बी छेद ए असतं, बरोबर आहे. आता हे सुद्धा आपण कालच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये बघितलेलं आहे. आता वजा बी म्हणजेच इथं काय आहे, इथलं ऑलरेडी एक वजा आहे, बी ची किंमत वजा 4 आहे आणि छेदात किती येणार, ए ची किंमत किती आहे, 2 आहे. म्हणून या ठिकाणी बघा 4 छेद 2 आले. आडवा भागाकार वापरला, बे की बे, बे दोन्ही 4, म्हणजेच अल्फा अधिक बीटा किती आलेले आहेत आपले, 2 आलेले आहेत. ठीक आहे. त्याच पद्धतीने अल्फा गुणिले बीटा असतं त्यावेळेला आपण काय करतो तर सी छेद ए हे आपलं काय आहे, सूत्र आहे, बरोबर आहे. आता सी म्हणजेच काय आहे आपलं, तर वजा 3 आहे आणि ए ची किंमत किती आहे आताच बघितले आपण तर 2, म्हणजेच याचं उत्तर काय असणार आहे वजा 3 छेद 2. हा होता आपला पूर्ण पहिला प्रश्न. आता जाऊया दुसऱ्या प्रश्नाकडे. दुसरा प्रश्न काय दिलेला आहे बघा, खालील वर्ग समीकरणांसाठी विवेचकाची किंमत काढा असं आपल्याला सांगितलेलं आहे. विवेचक म्हणजे काय तर डेल्टा, जो की बी वर्ग वजा 4ac हा असतो. ठीक आहे. आता यासाठी आपल्याला काय करायला लागेल तर x वर्ग अधिक 7x वजा 1 बरोबर 0 ची तुलना, हे आपल्याला लिहायलाच लागणार आहे, तुलना ax वर्ग अधिक bx अधिक c बरोबर 0 शी केली तर काय आलं बघा, a बरोबर काही सहगुणक नसतो त्यावेळेला 1 असतो, म्हणून a बरोबर 1 आले. b बरोबर किती आले या ठिकाणी 7 आले आणि c बरोबर किती आले या ठिकाणी वजा 1 आलेलं आहे. ठीक आहे. विवेचक म्हणजे काय असतं, b वर्ग वजा 4ac ची किंमत काढायची आपल्याला, म्हणून b वर्ग म्हणजेच काय झालं या ठिकाणी तर 7चा वर्ग वजा 4a, a किती आहे 1, c किती आहे वजा 1, म्हणून 7चा वर्ग 49 वजा 4 एके 4, तर वजा इथं वजा आहे म्हणजे इथलं चिन्ह अधिक झालं, 4 एके 4 आले. 49 अधिक 4 म्हणजेच किती झाले आपले बघा, 9 आणि 4 किती झाले 13, हातचे 1 आणि 5 53, म्हणून डेल्टाची जी किंमत आहे ती किती आलेली आहे या ठिकाणी 53 आलेली आहे. दुसरं गणित काय आपलं, तर 2y वर्ग वजा 5y अधिक 10 बरोबर 0, बरोबर आहे. आता या समीकरणाची विवेचकाची किंमत काय येतील ती तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. आता पुढचं जे गणित आहे ते काय आहे, करणी चिन्हाचं आहे, त्यामुळे मी ते गणित तुम्हाला सोडवून देत आहे. आता या ठिकाणी बघितलं तर इथं बघा करणी 2x चा वर्ग अधिक 4x अधिक 2 करणी 2 बरोबर 0 ची तुलना कशाशी केली, x वर्ग अधिक bx अधिक c बरोबर 0 शी केली. म्हणजेच a बरोबर किती आहे, करणी 2, b बरोबर किती आहे 4 आणि c बरोबर किती आहे तर 2 करणी 2 आहे. ठीक आहे, म्हणून डेल्टा बरोबर b वर्ग वजा 4ac, म्हणून b वर्ग म्हणजे 4चा वर्ग वजा 4 गुणिले a किती आहे करणी 2, c किती आहे आपला 2 करणी 2. आता या ठिकाणी बघा 4चा वर्ग हा किती असतो तर 16 वजा, आता या ठिकाणी या दोघांचा गुणाकार केला तर 4 दोन्ही किती झाले 8 गुणिले करणी 2 गुणिले करणी 2. मी आधी पण सांगितलं ज्यावेळेला दोन समान संख्या असतात आणि त्या दोन्ही संख्या करणीमध्ये असतात त्यावेळेला त्या करणी कॅन्सल होऊन जाते आणि राहते फक्त फक्त 2, म्हणजे करणी गुणिले 2, करणी 2 गुणिले करणी 2 म्हणजेच राहिले काय 2 राहिले. ही आपली बेसिक ट्रिक आहे. म्हणजेच बघा हे 16, 8 दोन्ही 16 झाले, म्हणजेच डेल्टाची जी किंमत आहे ती किती असणार आहे, 0 असणार आहे. हा होता आपला दुसरा प्रश्न. आता जाऊया आपण तिसऱ्या प्रश्नाकडे. तिसरा प्रश्न आपण या ठिकाणी बघतोय, विवेचकाच्या किमतीवरून खालील वर्ग समीकरणांच्या मुळांचे स्वरूप ठरवा असं सांगितलेलं आहे. मुळांचे स्वरूप ठरवायचे म्हणजे काय, तर बी वर्ग वजा 4ac ची किंमत या ठिकाणी पहिल्यांदा तुम्हाला काढावी लागणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायला लागेल, जर बघा डेल्टा बरोबर 0 असेल तर मुळं काय असणार आहे तुमची समान असणार आहेत आणि वास्तव संख्या असणार आहे, बरोबर आहे. त्याच पद्धतीनं डेल्टा हा काय असणार आहे शून्यापेक्षा मोठा आला तर इथं काय असणार आहे, मुळे समान व वास्तव संख्या. ठीक आहे, जर पॉझिटिव्ह म्हणजे धनसंख्या आली तर मुळं ही काय असणार आहेत आपली असमान व वास्तव संख्या. ठीक आहे, पण डेल्टा हा लहान असेल शून्यापेक्षा तर मुळं ही काय असणार आहेत, मुळं ही वास्तव संख्या नसणार आहेत, नाही, म्हणजे ज्या वेळेला ऋण येईल त्यावेळेला. ठीक आहे, आता ह्याच्यावरूनच आपण काय करणार आहे, गणित सोडवणार आहे. आता पहिल्या गणिताचं जर झालं तर इथं परत एकदा आपल्याला काय करायला लागेल, x वर्ग वजा 4x अधिक 4 बरोबर 0 ची तुलना ax वर्ग अधिक bx अधिक c बरोबर 0 शी केली. म्हणजेच काय झालं, a बरोबर इथं काहीच नाहीये म्हणजे 1 आला, b बरोबर इथं किती आहे बघा वजा 4 आहे म्हणून इथं वजा 4 घेतले आणि c बरोबर इथं किती आहे 4 आहे, म्हणून डेल्टा बरोबर b वर्ग वजा 4ac. आता ऑलरेडी आपलं बऱ्याच वेळा सोडवून झालेलं आहे म्हणून आपण डायरेक्ट बघतोय. b वर्ग म्हणजेच इथं आले वजा 4चा वर्ग वजा 4, a ची किंमत किती आहे बघा 1 आहे, c ची किंमत किती आहे 4 आहे. आता 4चा वर्ग हा किती असतो 16 असतो, बरोबर आहे. वजा 4 चौक किती झाले 16, म्हणजेच डेल्टा बरोबर किती आले आपले तर 0 आले या ठिकाणी, बरोबर आहे. आता ज्या वेळेला 0 येतं त्यावेळेला मुळे ही काय असतात, मुळे समान व वास्तव संख्या आहेत. ठीक आहे. त्याच पद्धतीनं ही दोन जी गणित आहेत ती तुम्ही सोडवायची आहेत. जर बी वर्ग वजा 4 AC ची किंमत शून्यापेक्षा मोठी आली तर मुळं ही काय असणार आहे तुमची असमान असणार आहेत आणि वास्तव संख्या असणार आहेत. आणि जर डेल्टाची किंमत शून्यापेक्षा लहान आली म्हणजे निगेटिव्ह मध्ये आली म्हणजे ऋण आली, ऋण 5, ऋण 10, ऋण 25 अशी आली तर ती मुळं काय नसणार आहेत, वास्तव संख्या नाहीत असं आपल्याला त्या ठिकाणी लिहायचं आहे. त्यामुळे हे दोन एक्झाम्पल जे आहेत ते तुम्ही सोडवायचे आहेत आणि जर तुम्हाला ते नाही जमली तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा, आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये ती सोडवून देऊया. ठीक आहे, जाऊया आता पुढच्या प्रश्नाकडे. चौथा प्रश्न बघतोय, काय सांगितलेलं आहे बघा, ज्या वर्ग समीकरणाची मुळे खालील प्रमाणे आहेत अशी वर्ग समीकरणे तयार करा आपल्याला असं सांगितलेलं आहे. म्हणजे आपल्याला या ठिकाणी मुळं दिले आहेत, म्हणजेच काय दिलेले आहेत बघा, अल्फा बरोबर 0 व बीटा बरोबर इथे किती दिलेलं आहे 4 दिलेले आहे. आता वर्ग समीकरण तयार करायचं असेल तर आपल्याला आधी काय करायला लागेल, अल्फा अधिक बीटा काढायला लागेल, बरोबर आहे. म्हणजेच या ठिकाणी बघा 0 अधिक 4 केले तर आले किती 4. अल्फा गुणिले बीटा केलं तर इथं 0 गुणिले 4 केलं तर 4 0 किती होतात तर 0 होतात, म्हणून 0 आले. म्हणून एक्स वर्ग वजा अल्फा अधिक बीटा एक्स अधिक अल्फा बीटा बरोबर 0 हे आपलं काय आहे वर्ग समीकरण असतं, बरोबर आहे. आता फक्त त्यामध्ये अल्फा अधिक बीटा आणि अल्फा बीटाच्या किमती या ठिकाणी तुम्हाला टाकायच्या आहेत आणि ही गणित तुम्हाला 1 मार्कासाठी विचारली जाऊ शकतात. एक्स वर्ग वजा, आता इथं बघा अल्फा अधिक बीटा म्हणजे 4 एक्स आले अधिक हे 0 बरोबर 0, म्हणून एक्स वर्ग वजा 4 एक्स बरोबर 0 हे आलं आहे आपलं वर्ग समीकरण. ठीक आहे, आता इथं 3 वजा 10 आहे, याचं उत्तर काय येईल किंवा याचं वर्ग समीकरण काय येईल ते तुम्ही होमवर्कला घ्यायचं आहे.
तिसरं गणित म्हणजे जे वेगळी वेगळी गणित आहेत ती फक्त आपण काय करूया, सोडवून देऊया, जी मुलांना अवघड जातात असं वाटतं ती. ठीक आहे, इथं बघा 1/2, इथं वजा 1/2 आहे, काही अवघड नाहीये. म्हणजे पहिलं मूळ अल्फा किती दिलेलं आहे 1/2, दुसरं मूळ बीटा आहे ते किती दिलेलं आहे वजा 1/2 दिलेलं आहे. म्हणून अल्फा अधिक बीटा केलं तर 1/2, पण इथलं वजा चिन्ह असल्यामुळे इथं पण वजा चिन्ह आलं, अधिक वजा वजा आणि इथं आले 0, कारण 1/2 मधून 1/2 गेले 0 राहिले. ठीक आहे, त्याच्यानंतर अल्फा गुणिले बीटा म्हणजे 1/2 गुणिले वजा 1/2 म्हणजेच काय झालं बघा, छेदाछेदाचा गुणाकार अंशांशाचा गुणाकार, एक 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 आणि बे दोन्ही चार, गुणाकारात एकाचं जरी चिन्ह वजा असेल तरीही उत्तराला वजा चिन्ह येतं. ठीक आहे, आता वर्गसमीकरण काय होतं, एक्स वर्ग वजा अल्फा अधिक बीटा एक्स अधिक अल्फा बीटा बरोबर 0, म्हणून एक्स वर्ग वजा अल्फा अधिक बीटा किती आहे बघा आपलं 0 आहे, म्हणजे 0 एक्स झाले, अधिक हे किती होते आपले वजा 1/4 बरोबर 0 होते. आता ही तर टर्म काय झाली, कॅन्सल झाली, बरोबर आहे, म्हणजे चल कॅन्सल झालं म्हणून राहिलं काय तर एक्स वर्ग अधिक वजा गुणाकार केला तर वजा 1/4 बरोबर 0 हे आलेलं आहे वर्गसमीकरण. ठीक आहे, आता पुढचं ज्यामध्ये तुम्हाला काय दिलेलं आहे, करणी दिलेलं आहे, आणि खरंच मुलं तिथं काय होतात गोंधळून जातात. खरंच गोंधळण्यासारखं काही आहे का तर नाही. इथं अल्फाची किंमत घातली 2 वजा करणी 5 अधिक इथं आले 2 अधिक करणी 5. ठीक आहे, इथं बघा वजा 5 इथं करणी अधिक 5 होते, म्हणजे चिन्ह काय आहेत वेगळी असल्यामुळे ह्या दोन्ही जी चल आहेत ती काय झाली कॅन्सल झाली, म्हणजे निघून गेली, अधिक वजाला गेले. इथं 2 अधिक 2 म्हणजे 4 राहिले, बरोबर आहे. अल्फा बीटा जर काढलं तर इथं 2 वजा करणी 5 आणि दुसऱ्या कंसात 2 अधिक करणी 5 आले. आता या ठिकाणी परत एकदा बैजिक सूत्र आलेली आहेत आणि बैजिक सूत्रामध्ये आपण काय करतो बघा, तर ए वजा बी आणि ए अधिक बी असेल तर ए वर्ग वजा बी वर्ग करतो, म्हणजेच या ठिकाणी सुद्धा काय होणार आहे तर 2चा वर्ग वजा करणी 5चा वर्ग आला, 2चा वर्ग हा 4, करणी 5चा वर्ग 5, म्हणून वजा 1 अल्फा बीटा, म्हणून एक्स वर्ग वजा अल्फा बीटा अल्फा अधिक बीटा एक्स अधिक अल्फा बीटा बरोबर 0. एक्स वर्ग तसेच राहिले वजा अल्फा अधिक बीटा किती आहे आपल्या 4x. ठीक आहे, अल्फा अधिक बीटा इथे किती आले वजा 1 बरोबर 0, म्हणून एक्स वर्ग वजा 4x अधिक वजा वजा 1 बरोबर 0 हे आलेलं आहे आपलं वर्गसमीकरण. आता जाऊया पुढच्या प्रश्नाकडे, पण आधी अजूनही तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा जेणेकरून त्यांनाही आपल्या व्हिडिओचा फायदा होईल. पाचवा प्रश्न बघूया, लिहिलेला नाही आपण बोर्डवरती, फक्त जे वर्गसमीकरण दिलेले आहे ते लिहिलेलं आहे. वाचत वाचत आपण काय करूया, गणित सोडवत जाऊया. ठीक आहे, एक्स वर्ग वजा 4kx अधिक के अधिक 3 बरोबर 0 या वर्ग समीकरणांच्या मुळांची बेरीज ही त्यांच्या गुणाकाराच्या दुप्पट आहे, तर के ची किंमत काढा असं आपल्याला सांगितलेलं आहे. ठीक आहे, दिलेली अट काय दिलेलं आहे त्यांनी, तर मुळांची बेरीज म्हणजेच अल्फा अधिक बीटा बरोबर काय सांगितलेलं आहे, ही त्यांच्या गुणाकारांच्या दुप्पट आहे. म्हणजे मुळांचा गुणाकार केला तर त्याच्या दुप्पट ही काय आहे, त्यांची बेरीज येते, तर के ची किंमत काढा असं आपल्याला सांगितलेलं आहे, म्हणून याला नंबर 1 दिला. आता आपल्याला काय करून घ्यायला लागेल, आधी वर्गसमीकरण लिहून घ्यायला लागेल, त्याचं जी तुलना आहे ती एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी शी करावी लागेल. म्हणून एक्स वर्ग वजा 4kx अधिक के अधिक 3 बरोबर 0 ची तुलना काय केली, एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर 0 शी केली. त्यामुळे आपल्याला काय झालं, ए बी आणि सी च्या किमती मिळतील. म्हणून ए बरोबर काही सहगुणक नसतो त्यावेळेला आपण काय घेतो 1, बी बरोबर काय असणार आहे इथं बघा 4k वजा 4k आणि सी बरोबर आता ही पूर्ण किंमत घ्यावी लागेल म्हणजे के अधिक 3, बरोबर आहे. आता बघा अल्फा अधिक बीटा हे काय असतं, तर वजा बी छेद ए असतं. हे जी सूत्र आहेत ती तुम्हाला तोंडपाठच पाहिजेत. ठीक आहे, वजा बी, आता हे वजा चिन्ह होतं त्यामुळे हे वजा तसंच ठेवलं. वजा बी, बी ची किंमत काय होती, वजा 4k होती आणि ए ची किंमत किती होती, 1 होती, बरोबर आहे. गुणाकारात दोघांचं चिन्ह वजा असल्यामुळं उत्तर हे आपलं काय आलं, 4k हे एवढं उत्तर आलेलं आहे. ठीक आहे, आता आपल्याला काय करायला लागेल, अल्फा बीटाची किंमत काढावी लागेल. अल्फा बीटा म्हणजेच काय, तर अल्फा गुणिले बीटा आणि त्याची किंमत काय असती, तर सी छेद ए असती. सी किती दिलेला आहे बघा आपल्याला, के अधिक 3 आणि छेदात किती असणार आहे, तर 1 असणार आहे, म्हणजेच अल्फा बीटाची किंमत किती आली, 3 आली. ह्याला समीकरण नंबर 2 द्या. ठीक आहे, आता आपल्याला काय करायला लागेल, ह्या ज्या किमती आहेत त्या 1 मध्ये टाकाव्या लागतील. समीकरण 2 व समीकरण 1 वरून काय केलं आपण, अल्फा अधिक बीटा लिहून घेऊया आधी. अल्फा अधिक बीटा बरोबर 2 अल्फा बीटा होतं. अल्फा अधिक बीटा किती होतं आपलं, तर 4k होतं, म्हणून इथं आले 4k बरोबर 2 गुणिले अल्फा बीटा म्हणजे के अधिक किती होतं, 3 होतं.
ठीक आहे, आता बघा हे 4k तर तसेच राहिले, या दोन्ही काय केलं आपण आतमध्ये गुणलं किंवा या दोन्ही इकडे भागाकार केला तरीही चालेल, कारण कंसाला ते गुणाकारात आहे म्हणून. इथं आले 2k अधिक 3 दोन्ही 6 झाले. ठीक आहे, आता जी समान चल आहे ती एका बाजूला घ्यायची, म्हणजे इथं झाले 4k वजा 2k, कारण इथं अधिक होते, इकडे आल्यानंतर वजा झाले आणि हे 6. चारातनं 2 गेले, 2 राहिले, म्हणून 2k बरोबर 6, म्हणून k बरोबर हे 2 गुणाकारात होते, इकडे गेल्यानंतर भागाकारात झाले, म्हणून k बरोबर परत एकदा आडवा भागाकार आलेला आहे. आणि तोही तुम्हाला जमत नसेल तर त्याची ही लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा गणिताचा बेस हा पूर्ण प्लेलिस्ट तुम्ही बघू शकता. बे के बे बेत्रिक 6, म्हणून k बरोबर किती आलेलं आहे आपलं 3 आलेलं आहे. ठीक आहे, सहावं गणित आपण या ठिकाणी बघत आहोत. काय सांगितलेलं आहे बघा, जर अल्फा आणि बीटा ही y वर्ग वजा 2y वजा 7 बरोबर 0 ची मुळे आहेत तर आपल्याला काढायचं काय आहे, तर अल्फा वर्ग अधिक बीटा वर्ग आणि 2 नंबरला आहे अल्फा घन अधिक बीटा घन याची किमती आपल्याला काय करायचे काढायच्या आहेत. पण त्यासाठी आपल्याला आधी काय करायला लागेल तर अल्फा अधिक बीटा आणि अल्फा गुणिले बीटा काढून घ्यावे लागेल, बरोबर आहे. म्हणजेच काय करायला लागेल बघा या ठिकाणी, तर y वर्ग वजा 2y वजा 7 बरोबर 0 ची तुलना कशाशी करणार आहे, ax वर्ग अधिक bx अधिक c बरोबर 0 शी केली. हे प्रत्येक वेळेला लिहिणं गरजेचं आहे, ज्या ज्या वेळेला तुम्हाला ABC च्या किमती काढायच्या आहेत त्यावेळेला. ठीक आहे, म्हणजेच a बरोबर सहगुणक इथं 1 असतो, नंतर b बरोबर इथं किती आले आपले वजा 2 आले आणि c बरोबर किती आले परत एकदा वजा 7 आले. ठीक आहे, आता आपल्याला काय करायचंय तर अल्फा आणि बीटा ही मुळं दिलेली आहेत, म्हणजेच अल्फा अधिक बीटा जसं आपण मगाशी काढलं त्या पद्धतीनं अल्फा अधिक बीटा काढलं तर या ठिकाणी आपल्याला बघा काय असतं वजा बी छेद ए असतं. वजा बी म्हणजेच इथं ठिकाणी इथे बाहेरचे वजा 2 होते ते वजा तसेच घेतले, इथले वजा 2 आहेत त्यामुळे आतमध्ये घेतले, ए ची किंमत 1 आहे, वजा वजा गुणाकार केला तर या ठिकाणी धन होतं, म्हणजे कंसाच्या बाहेर ज्या ज्या वेळेला वजा चिन्ह येईल आणि आत वजा चिन्ह असेल त्या वेळेला ते येणार उत्तर हे धन असतं, ही गोष्ट लक्षातच ठेवा. ठीक आहे, इथं अल्फा बीटा काढलं तर सी छेद ए असतं, सी म्हणजेच आपलं वजा 7 आहे, ए किती आहे 1 आहे, म्हणजे त्याची किंमत किती आली आपली 1 आली, ह्याला नंबर 1 द्या. ठीक आहे, आता अल्फा वर्ग अधिक बीटा वर्ग बरोबर काय असणार आहे आपलं, तर अल्फा अधिक बीटा कंसाचा वर्ग वजा 2 अल्फा बीटा. आता हे का घेतलं ते सांगते तुम्हाला. इथं बघा ए अधिक बी कंसाचा वर्ग असतो त्यावेळेला आपण काय करतो तर ए वर्ग अधिक 2ab अधिक बी वर्ग असतो, बरोबर आहे. आता आपल्याला किंमत कशाची पाहिजे तर ए वर्ग अधिक बी वर्गची किंमत पाहिजे, म्हणजे हे अधिक 2ab होतं ते इकडे आल्यानंतर काय होणार आहे वजा 2ab झाले. म्हणून आपण इथं बघा ए आणि बी च्या जागी इथं अल्फा आणि बीटा किमती आहेत, म्हणून इथं काय झाले वजा 2ab च्या ऐवजी अल्फा बीटा झालेले आहे. ठीक आहे, आता या किमती टाका म्हणजेच काय होईल बघा, अल्फा अधिक बीटाची किंमत किती होती 2, म्हणजे इथं आले 2चा वर्ग वजा 2 गुणिले अल्फा बीटा किती होता बघा इथं 7 1 7, म्हणजे इथं वजा 7 असणार आहे, वजा 7. ठीक आहे, इथं लिहा 1 व 1 व 1 वरून आपण एकच नंबर दिलेला आहे त्यामुळे 1 वरून. ठीक आहे, म्हणजे 2चा वर्ग हा 4 आला, वजा वजा अधिक झाले 7 2 14, म्हणजेच अल्फा वर्ग अधिक बीटा वर्ग म्हणजेच किती आले आपले 18 आलेले आहेत. ठीक आहे, आता पुढच्या गणितात बघा घनचं सूत्र वापरायला लागलं आहे आणि ते सुद्धा आपण जसं आता वर्गाचं सूत्र तयार केलं होतं सेम त्याच पद्धतीनं सूत्र या ठिकाणी आपल्याला काय करायला लागणार आहे, करावे लागणार आहे. म्हणून अल्फा घन अधिक बीटा घन बरोबर काय असणार आहे बघा, अल्फा अधिक बीटा कंसाचा घन वजा 3 अल्फा बीटा आणि इथं असणार आहे अल्फा अधिक बीटा असणार आहे. ठीक आहे, ते सुद्धा सूत्रावरूनच केलेलं आहे. ओके, आता इथं बघा हे जे सूत्र आहेत ती महत्वाची आहेत आणि ती पाठच करून ठेवावी लागतील तुम्हाला. इथं अल्फा अधिक बीटाची जी किंमत होती ती किती होती बघा 2, म्हणजे इथं आले आपले 2चा घन वजा 3 अल्फा बीटा किती होतं तर वजा 7 होते आणि अल्फा अधिक बीटा किती होतं तर इथं 2 होतं, म्हणून इथं परत 2 घेतले आणि हे कशावरून आले 1 वरून, कारण लिहित जा. 2चा घन हा किती असतो तर 8 असतो, म्हणून इथं आले 8 वजा, आता इथे बघा गुणाकारात 2 वेळा वजा वजा चिन्ह आलं त्यामुळे इथं आले अधिक. ठीक आहे, 7 त्रिक 21 झाले, 21 दोन्ही किती होतात तर 42 झाले, म्हणून 42 अधिक 8 म्हणजेच 50 आले, म्हणून अल्फा घन अधिक बीटा घन बरोबर किती येणार आहे 50 येणार आहे. ठीक आहे, हे होतं आपलं सहावं गणित. सातवा प्रश्न आहे जो शेवटचा प्रश्न आहे तो काय दिलेला आहे बघा, खालील प्रत्येक वर्ग समीकरणाची मुळे वास्तव व समान असतील तर के ची किंमत काढा. आता मुळं वास्तव आणि समान कधी असतात, ज्या वेळेला डेल्टाची किंमत ही 0 असेल त्यावेळेला, म्हणजे बी वर्ग वजा 4ac जर 0 असेल तरच त्याची जी वर्ग समीकरण आहे त्याची मुळं ही काय असणार आहेत समान आणि वास्तव संख्या असणार आहेत. म्हणजे त्याचाच वापर करून आपल्याला काय करायचं आहे के ची किंमत या ठिकाणी काढायची आहे. म्हणून बघा आता पहिलं गणित घेतलं या ठिकाणी तर काय आहे 3y वर्ग अधिक ky अधिक 12 बरोबर 0 ची तुलना कशाशी करणार आहे? Ax वर्ग अधिक bx अधिक c बरोबर 0 शी केली. तर काय आलं आपलं या ठिकाणी बघा, तर a बरोबर 3 आलं, b बरोबर काय आहे इथं k दिलेलं आहे त्यामुळे k घेतलं आणि c बरोबर या ठिकाणी किती आहे आपलं 12 आहे त्यामुळे या ठिकाणी 12 घेतलं, बरोबर आहे. मुळे काय दिलेलं आहे आपल्याला? मुळे वास्तव संख्या व समान आहेत, ठीक आहे, म्हणून काय असणार आहे? बी वर्ग वजा 4ac बरोबर काय असणार आहे या ठिकाणी? 0 असणार आहे. आता बी वर्ग म्हणजेच काय आहे या ठिकाणी? तर के चा वर्ग वजा 4 गुणिले ए, ए किती आहे या ठिकाणी? 3 आणि सी काय आहे तर 12 आहे बरोबर 0. आता के चा वर्ग म्हणजेच के वर्ग झाला वजा 4 त्रिक 12 झाले आणि 12 गुणिले 12 म्हणजेच 144 बरोबर 0 झाले. आता हे वजा 144 होते ते पलीकडे गेले तर ते काय होणार आहे? धन होणार आहेत, म्हणजेच के वर्ग बरोबर 144 झाले म्हणून के बरोबर काय असणार आहे तर अधिक वजा 12 असणार आहेत. म्हणजेच वर्गमूळ घेतले, वर्गमूळ घेऊन, ठीक आहे, म्हणजे वर्गमूळ घेतलं तर के ची किंमत ही काय मिळणार आहे आपल्याला? एकतर अधिक 12 मिळणार आहे किंवा एकतर वजा 12 मिळणार आहे. आता पुढच्या गणितात बघा, म्हणजे हे वर्ग समीकरण आहे का? तर आहे का? तर ते आपल्याला आधी काय करायला लागेल? सोडवून घ्यावे लागेल. म्हणून या ठिकाणी बघा ह्या के एक्स नी ब्रॅकेटमध्ये म्हणजे कंसामध्ये काय केलं गुणले, तर इथं बघा के एक्स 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 वर्ग झाले म्हणून के एक्स वर्ग झाला वजा इथं 2 नी गुणले तर 2 के एक्स झाले अधिक 6 बरोबर 0 झाले, बरोबर आहे. ची तुलना कशाशी केली? एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर 0 शी केली, ठीक आहे. म्हणजेच ए बरोबर किती आलं बघा, के आहे म्हणून के आलं, बी बरोबर किती आहे वजा 2 के आहे, सी बरोबर किती आहे या ठिकाणी तर 6 आहे, बरोबर आहे. म्हणून काय दिलेले आपल्याला तर मुळे समान व वास्तव संख्या आहेत म्हणून काय घेऊ शकतो आपण बी वर्ग वजा 4ac बरोबर 0 येणार आहे, बरोबर आहे. त्यामुळे इथं बघा, इथं काय केलं बी वर्ग म्हणजेच काय आलं इथं वजा 2 के चा वर्ग वजा 4, ए ची किंमत किती आहे या ठिकाणी के आहे म्हणून इथं घेतले के आणि सी ची किंमत किती आहे 6 आहे म्हणून 6 घेतली, ठीक आहे. वजा 2 के चा वर्ग म्हणजेच काय झाले 4 के वर्ग झाले वजा साइन चौक 24 के झाले बरोबर 0.
आता या ठिकाणी बघितलं तर इथं बघा दोघांच्या जो सामायिक संख्या आहे त्या जर बाहेर काढल्या तर यातलं 4k बाहेर येईल, आतमध्ये k वजा 4 सख्ख 24 म्हणून 6 राहिले बरोबर 0, म्हणून 4k बरोबर 0 आणि इथं काय असणार आहे आपलं k वजा 6 किंवा k वजा 6 बरोबर 0. आता k बरोबर 0 आलं, k बरोबर 0 ही जर किंमत या समीकरणामध्ये टाकली तर हे वर्गसमीकरण राहील का? नाही राहते, म्हणजे k बरोबर 0 ही किंमत नसणार आहे. ठीक आहे, त्याच पद्धतीनं k बरोबर हे जे वजा 6 होते विरुद्ध दिशेला गेले तर ते काय होतात, अधिक 6 होतात, म्हणून इथं आले k बरोबर 6 हीच काय असणार आहे k ची किंमत असणार आहे, ती इथं खाली तुम्ही लिहू शकता. ठीक आहे, या ठिकाणी आपला सरावसंच 2.5 संपतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन्स तुम्हाला लवकरात लवकर मिळेल आणि तुमच्या मित्रांनाही आपले व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही आपल्या व्हिडिओचा फायदा होईल. धन्यवाद.